अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. घरच्या घरी नागपंचमी पूजा कशी करावी, कोणता मंत्र बोलावा, नैवेद्य कोणता असावा याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बहिणीने भावासाठी उपवास का धरावा, याचं प्राधान्य कितपत असतं, नागपंचमीची पूजा का केली जाते, आपल्या हिंदू धर्मात त्याला किती महत्त्वाचं स्थान आहे, हिची संपूर्ण माहिती आपली दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओच्या ह्याला दिसत असेल की मी कशा पद्धतीने हळदीने शेषनाग म्हणजेच नऊ नागाचे चित्र कशा स्वरूपात काढलेले आहे. कोणी तांदळाचे 4 काढतं तर कोण हळदीचे 9 काढतो. प्रथा आहे की हळदीनेच 9 काढावे आणि 5 साईडला एका वाटीत फुटाणे आणि दुसऱ्या वाटीत फुटाणे आणि लाह्या ठेवाव्या. हे 2 पवित्र नैवेद्य नागपंचमीला दाखवले जातात. त्याच्यानंतर दूधही दाखवले जाते. दूध अत्यंत महत्त्वाचा पेय असतो नागदेवतांचा. आता नागदेवतांची सेवा आपण का करायची आणि भावांचा उपवास कोणी धरायचा, कोणत्या महिलांनी धरायचा? अर्थातच सर्व महिलांनी हा उपवास धरायचा असतो. ह्यात सौभाग्य, विधवा, अविवाहित असं काही नसतं. याला प्राधान्य कोणतंही नसतं. याला सगळ्यांनी हा सण करावा आणि या सणाचं फलश्रुती मिळवून घ्यावी. तर पहा, आपण नागपंचमी सण साजरा करतो, ह्याच्या पाठीमागे काय महत्त्व असतं? तर आपल्या घरात कुणाला ना कुणाला कालसर्प योग असतो. ही जर आपण सेवा केली आणि मी जो मंत्र सांगते त्या जर मंत्राचे तुम्ही पठण दिवसभर करत राहिला, अर्थात तुम्हाला जर संस्कृत येत नसेल तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय तुम्ही दिवसभर म्हणत राहिला तर काल सर्पयोग तुमच्या कुणाच्याही पत्रिकेत असेल तो संपूर्ण नष्ट होईल. दुसरी गोष्ट, आपल्या घरातील शांतता भंग झाली असेल तर ही या नामस्मरणाने पूर्णपणे शांतमय स्वरूपातच घर म्हणजेच पॉझिटिव्ह थिंकिंग राहते. सेवा केलेल्याचा अनुभव येतो आणि सेवा मनापासून फक्त करायची. नागपंचमीला आपण साध्या पद्धतीने सुद्धा सेवा करतो. तसंच आपण दिंडोरी प्रणित सेवा मार्गानुसार सेवा केली तर ह्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी हेतू असतो परमपूज्य गुरुमाऊलींचा. म्हणूनच आपण आपल्या घरी अशा पद्धतीने एखाद्या पाठावर, चौरंगावर 9 शेषनाग काढायचे आणि प्रत्येक शेषनागाला हळदी कुंकू वाहून धूप दीपची पूजा करायची. आणि काय मी नैवेद्य सांगितलं तुम्हाला की लह्या आणि फुटाणे हे आणि दूध ह्याचा नैवेद्य दाखवून मंत्राचे पठण करायचे. बाकी कोणतेही पुस्तक वाचायचे नाही. आता आपण हिंदू धर्मानुसार परंपरागत आपण वारुळाचीही पूजा केली जातो. काही महिलांना वारुळाला जाता येत नाही, म्हणून अशा स्वरूपात आपण घरात पूजा केली तर खूप लाभ देतात. बघा, अत्यंत साधी आणि सरळ पूजा असते. दुसरं, आपण भावासाठी उपवास धरतो. काही गावाकडं आदल्या दिवशी उपवास धरतात. पहा, म्हणजे नागपंचमी मंगळवारी आहे तर सोमवारीच हा उपवास धरला जाणार आहे आणि मंगळवारी संध्याकाळी सोडला जातो. तर काही ठिकाणी नागपंचमी दिवशीच उपवास असतो. तर उपवास सोडताना नेमका कोणता आहार घ्यायचा की हा उपवास आपला धनलाभ देऊन जाणार असतो. बघा, आपण उपवास सोडताना एक चमचा दूध आणि लाह्या फुटाण्यावर उपवास सोडून मग आपण पोटभर जेवण जेवायचे. बघा, तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगते मी. आपला उपवास मार्मिक पद्धतीने व्हावा, हिंदू संस्कृतीनुसारच साफल्य व्हावा म्हणून आपण फुटाणे, लह्या आणि दूध चमचाभर घ्यायचं आणि मगच अन्नप्राशन करायचं. दिवसभर सांगितलेल्या पद्धतीने सेवा करा. अगदी तुमच्या घरात जर मोठा पाट नसेल तर लहान मुलांची पाटी असते, त्या पाठीवर सुद्धा जर तुम्ही तांदळाने जरी अशा पद्धतीने नाग काढले तरी घराच्या घरी पूजा होते. आणि ह्या पूजेला महत्त्व बऱ्याच लोकांना माहीत नसतं करायचं, म्हणून आपण आपल्या गावाकडे कुंभाराजांनी दिलेले असते नागमातीचे, एवढेच आपण लाह्यावर ठेवतो आणि त्याचे पूजन करतो. तर त्याचेही पूजन कराच करा. परंपरानुसार चाललेलं आपण ते मध्ये आधे न थांबवता तीही परंपरानुसार सेवा करा आणि हेही सेवा करून बघा. ह्या पद्धतीने आपण जर सेवा करत राहिलो तर निश्चितच आपल्या घरात कोणताही दोष लागत नाही. सगळ्यात महत्त्वाचा काल सर्प आणि काल काल कसलाही मागं राहत नाही आणि मागं लागतही नाही. ह्या सेवा वर्षानुवर्षा करत राहिलो पाहिजे. प्रत्येक नवीन पिढीलासुद्धा मार्मिक महत्त्व महती लक्षात आली पाहिजे आणि हे महत्त्व करूनच आपण नागदेवताची पूजा करायची. तर तुमच्या लक्षात आले असेल, अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा आहे आणि पूजेची मांडणी आहे. आपण जेवढं करतो ना तेवढं मनोभावे तेवढं स्वामी महाराजांना खूप आवडतं, कारण सगळी सेवा मिळून ब्रह्मांड नायकाच्या पादुकांच्या जवळच पोचते, म्हणजेच त्यांच्या पायथ्यापाशी, आणि तिथेच आपल्याला आशीर्वाद मिळतो. जर मनापासून ह्या सेवा केल्या तर आपल्याला कुठलेही दोष लागले पत्रिकेत तरी ते नष्ट होतात. घरात बऱ्याच प्रकारचे गुणदोष तेही नष्ट होतात. आणि श्रावण मासातील खूप सेवेतील ही अत्यंत महत्त्वाची पहिला सण असतो. पहिल्या सणाला खूप प्राधान्य दिलेलं असतं. ते पार पाडण्यासाठी फक्त आपण सेवेकऱ्यांनी ही सेवा अत्यंत महत्त्वाने आणि मनाला करता येईल असे नाही, प्रयत्न करत राहायचं. ह्या वर्षी तुम्ही टप्प्याने करा, पुढल्या वर्षी तुम्हाला निश्चितच स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून सेवा खूप मनोभावे करून घेतील. मी डिस्क्रिप्शनमध्ये जो मंत्र दिला जाईल तो तुम्ही नीट वाचा. तुम्हाला जर संस्कृत वाचता येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्रसुद्धा म्हटला तरी चालेल. दिवसभर अशा पद्धतीने पूजन करायचं. दुसऱ्या दिवशी हे पूजन कसं काढायचं तर ह्याला हळदी कुंकू धूप दीप व्हायचं. हे सगळी हळद एकत्र गोळा करायची आणि एका वाटीमध्ये ठेवायची.
तीच हळद तुम्ही जर गुरुवारी अमावस्येला तुमच्या उंबऱ्याच्या लेपनला लावायची, कुठेही टाकून द्यायची नाही. केलेली पूजा असती, ह्याच्यावर सेवा असतात, ते आपल्याला संरक्षण करतात आणि हिंस्त्र प्राण्यापासून सुद्धा आपल्या घरापासून संरक्षण होतं. जसं पांढरीची काठी आपण गळ्यात घालतो, पायात बांधतो, आपल्याला केंद्रातून ती मिळून जाते, तशाच प्रकारे ह्या सेवेने सुद्धा आपल्याला संरक्षण होते. म्हणूनच ही हळद खूप महत्त्वाची असते. ही हळद कुठेही टाकून द्यायची नाही, ही एका ठिकाणी ठेवून द्यायची आणि जसं आपण हा हुमराला लेपन देतो तसं ह्यातली थोडीशी घ्यायची आणि दुसरी हळद घेऊन गोमूत्र टाकून लेपन द्यायचं. अमावस्येला आपण पाण्यामध्ये हळद टाकतो, गोमूत्र टाकतो आणि मग आपली फरशी लादी पुसतो. तशीच ही हळद थोडीशी चिमूटभर टाकून त्या फरशीला आधी पुसून घ्या. आपल्या घरातील वायुशक्ती बाहेर जाते अमावस्येला. ह्या अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित सणासुदीचे काही गोष्टी बंधनकारक आणि ज्या नियमावलीकारक केल्या तर तुमची सगळी पूजा सफळ होते. तुम्हाला यातून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारा. आणि सण खूप सोपा आहे, महत्त्वाचं काय असते आपण कशा पद्धतीने करतोय आणि आपल्या सेवा दिंडोरी प्रणित मार्गातील सिद्धमय सेवा आहेत का ह्याची खात्री करून घ्या. कुठेही पैशाचा खर्च न करता आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आहे त्या घरातल्याच वस्तूमध्ये सेवा करायची गरज असते आणि ती गरज आपण पार पाडत नसतोय. हे जर तुम्हाला पटत असेल तर निश्चितच तुम्ही श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. परमपूज्य गुरु माऊलींनी जर जसं सांगितलं तसं तसं सेवा जर करत राहिला तर निश्चित तुम्हाला इतरांच्याप्रमाणे अनुभव येईल. आपल्या नागपंचमीची पूजा बघा अशी आपल्या केंद्रात केली जाते. हे एक थंबनेलमध्ये मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. अशा पद्धतीने मांडणी करा, सेवा करा, सेवेची फलश्रुती करा. पठण काहीच नसते, मंत्र फक्त बसता उठता आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा डिस्क्रिप्शनमधला म्हणून जाऊ शकताय तुम्ही. तर असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मला पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला निश्चित सर्वात प्रथम मिळून जातील आणि तुमच्या एका लाईकमुळे मला पुढच्या व्हिडिओला अत्यंत महत्त्वाचे प्रोत्साहन मिळेल. आणि तुमचा सपोर्ट जर मला वारंवार मिळत असेल तर मलाही अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला खूप उत्साहाने आनंदाने तुमच्यापर्यंत करता येईल. सो आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप स्वामीमय शुभेच्छा आणि श्रावण मासाच्याही सगळ्यांना शुभेच्छा. तुमच्याकडून स्वामी समर्थ महाराज प्रत्येक सणाची सेवा करून घेऊ, निर्विघ्नपणे पार पाडो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.